आदिवासी भागातील डोंगर पोखरून उत्खनन, ठेकेदारांची मनमानी, प्रशासनाचे दुर्लक्ष. ठेकेदारांचा पाठिंबा घेत प्रशासनाचे दुर्लक्ष, आदिवासी भागात आंदोलनाची धमकी. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी भागात गेल्या काही आठवड्यापासून ठेकेदारांनी मोठ्या प्रमाणावर डोंगर पोखरून उत्खनन सुरू केल्याची माहिती समोर आली आहे. या अनधिकृत उत्खननामुळे पर्यावरणाला मोठा फटका बसत असून स्थानिक आदिवासी समुदायांनाही यातून त्रास होऊ लागला आहे. या संदर्भात स्थानिक कार्यकर्त्यांनी 15 दिवसांपूर्वी तहसीलदार मॅडम यांना निवेदन देऊन संबंधित ठेकेदाराविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाने याबाबत कोणतीही कारवाई केली नाही आणि गेल्या काही दिवसात तहसीलदार मॅडम या स्थानिक ठेकेदारांना पाठिंबा देत आहेत असा आरोप स्थानिक कार्यकर्त्यांनी केला आहे. स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितले की प्रशासनाने ठेकेदारांविरुद्ध कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु प्रत्यक्षात काहीही घडलेले नाही. अशा परिस्थितीत ठेकेदार मनमानीपणे वावरत असून त्यांना प्रशासनाचा कोणत्याही कारवाईचा वचक नाही. यामुळे ठेकेदारांची धाडस वाढली आहे आणि ते उत्खनन कार्य सध्या अव्यवस्थितपणे चालू आहे. कार्यकर्त्यांचा आरोप आहे की प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ठेकेदारांना खुली मुभा मिळाली आहे आणि ही परिस्थिती बदलली नाही तर येत्या काळात आदिवासी भागात उग्र आंदोलन करण्यात येईल. कार्यकर्त्यांनी प्रशासनाला दिलेले निवेदन तसेच त्यांच्या मागणीला पाठिंबा देत कारवाई न झाल्यास आंदोलनाची चेतावणी दिली आहे. प्रशासनाच्या या अपूर्ण कार्यवाहीवर स्थानिक लोकांमध्ये प्रचंड संताप आहे आणि त्यांनी ठेकेदार तसेच तहसीलदार मॅडम यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. हे प्रकरण गेल्या काही आठवड्यांपासून जोर धरत असून स्थानिक प्रशासनाच्या भूमिकेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रशासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे, अन्यथा येत्या काळात स्थानिक लोकांच्या संतापाचे तीव्र स्वरूप धारण होण्याची शक्यता आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी श्री रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.